नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची माहिती आज समोर येत आहे, ती म्हणजे नमो शेतकरीचा सहावा हप्ता 2,000 रुपये का 3,000 रुपये याप्रमाणे जमा होणार आहे. तर मित्रांनो, कधी जमा होणार आहे आणि किती रुपयाने जमा होणार आहे याविषयी मित्रांनो आपण आज माहिती घेणार आहोत या व्हिडिओमधून. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती आणि रमजानच्या मुहूर्तावरती शेतकऱ्यांना लाभ व्हावा यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून काल एक ट्विटरच्या माध्यमातून सांगण्यात आलं की 93 लाख शेतकऱ्यांना जो नमो शेतकरीचा सहावा हप्ता आहे तो आज जमा होणार आहे, अशी माहिती त्यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे सहाव्या हप्त्याचे वितरण होणार आहे. तर मित्रांनो, पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज दुपारी थेट लाभ हस्तांतरण DBTद्वारे होणार आहे. तर मित्रांनो, भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी हे भारताच्या म्हणजेच महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती येणार आहेत. तर मित्रांनो, आज दुपारी या हप्त्याचे वितरण होणार आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत 5 हप्ते देण्यात आले होते, पण सहाव्या हप्त्याचे वितरण हे 6 महिन्यापासून रखडले होते. पण मित्रांनो, अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर त्यामध्ये या निधीची तरतूद केली आणि मित्रांनो, या हप्त्याचे आज वितरण होणार आहे. तर मित्रांनो, 2,000 रुपये का 3,000 रुपये याची घोषणा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये केली होती. तर त्याप्रमाणे पाहूयात आज 3,000 रुपयाने वितरण होते का 2,000 रुपयाने. तर मित्रांनो, या माहितीसाठी आपण हा व्हिडिओ बनवला. तर मित्रांनो, याविषयी तुम्हाला जर माहिती हवी असेल आणखीन तर कमेंट नक्की करा. धन्यवाद.